मिनी ब्लॉगमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर मी कोरिअर कशी करते, कशा पद्धतीने माझ्याकडे कोरिअर येतं हे खूपदा तुम्ही विचारता, तर आज मी तुम्हाला सांगते. काही नाही आहे, पोस्टाने पोस्टात तुम्ही जाऊन कोरिअर केलं, पोस्टात जसा माझा जो पत्ता असतो मी तुम्हाला सांगितलेला असतो तो लिहायचा आहे आणि व्यवस्थित बॅगेत पॅक करायचं आहे. साड्या असतील, तुमचे ड्रेसेस असतील, ब्लाउजेस असतील, आता बरेच जण ब्लाऊज पण सांगतात, तर ते तुम्ही पाठवू शकता. आणि मी कुरिअर करताना मला जशी ऑर्डर असते, समजा तीन चार ब्लाऊज असतील तर एकसोबत मी कुरिअर करते, किंवा माझ्याकडे जे काही ड्रेसेस असतात ते मी कुरिअर करते. जिथं कुरिअर पोचतं तेही वेळेत तर तिथं मी कुरिअर करते. जिथं कुरिअर पोचत नाही तिथं आपल्या पोस्टानेच मला पाठवावं लागतं. कारण काय असतं, छोटे छोटे जे खेडेगाव आहेत तिथं कुरिअर पोचत नाही. प्रॉब्लेम काय होतो आता मी तुम्हाला सांगते. पालघर जिल्हा, पालघर जिल्ह्याच्या ठिकाणी येत असेल पण छोटेसे खेडेगाव असतील तर तिथून त कोरिअरच्या ऑफिसला जाण्यासाठी एकतर तुम त्यांचा वेळ जातो, गाडीने जावं लागतं किंवा रिक्षाने जावं लागतं. तुमचा तो काय बोलतात, गाडीने गेलं तरी तुमचं पेट्रोल जातं, रिक्षाने गेले तरी तुमचे पैसे जातात. आणि काय आणि काय सांगत होते मी तुम्हाला, कुरिअरने. पण तेच तुम्ही पोस्टाने जरा मागवलं तर तुम्हाला घरपोच भेटतं, म्हणजे तुमचं वेळ वाचतं, तुमचं पैसे वाचतात, तुम्हाला टेन्शन नसतं. त्यालाही ट्रॅकिंग नंबर I D असते, ते तुम्ही चेक करायचं असतं, कुठं आलं का आलं ते कळत असतं. हां, कोरिअरपेक्षा थोडंसं स्लो असतो पोस्ट, हे मी मान्य करते, पण कोरिअरचे चार्जेस पण तसेच असतात, पोस्टाचे चार्जेस पण तसेच कमी असतात. माझ्याकडे पाठवायचं असेल तर बऱ्याच जणांना हे वाटतं, खेड्यागावातसुद्धा पोस्ट असतं, तुम्ही सरळ तीन चार साड्या उचलायच्या आहेत, पॅक करायचं व्यवस्थित आणि जाऊन पोस्टामध्ये तुम्ही टाकायचं, ते माझ्याकडे येतं. त्यानंतर मी तुम्हाला व्हिडिओ कॉलिंग करते, ड्रेस पाठवला असेल तर त्यानुसार त्यानुसार मी सगळे तुमचे ड्रेसेस स्टिच करून तुम्हाला घरपोच भे भेटतात. त्यामुळे खूप जणांना असं क टेन्शन घेतात की आमची साड्या पाठवलं तर को हे पोचल्या पाहिजे, घाळ होणार नाही का? नाही होणार. आणि अगर व्हायचंच असेल तर ते थोडंफार कधी तर उन्नीस बीस होतं, ते चालतंच. बोलतात ना ॲक्सिडेंट कसं किती परफेक्ट असलं तर होतं, तसं होतं, पण शक्यतो होत नाही. तर तुम्ही माझ्याकडे बिनधास्तपणे साड्या पाठवा आणि ड्रेसेस तुम्हाला जे हवे ते शिकून काय शिवून घ्या, तर चालेल. हे सगळे छोटे मोठे छोटे मोठे आज पूर्ण मी व्हिडिओ बनवून सगळ्या तुमच्या प्रश्नाचे उत्तर दिलेले, व्हिडिओ मागे पुढे होतील, तर लक्षात ठेवा, पोस्टाने पाठवलं तरी चालेल, तुम्हाला शिवून घरपोच भेटतील.